चंद्रकांत पाटील मोठी कॅडबरी घेऊन दानवेंच्या केबिनमध्ये, उद्धव ठाकरेंच्या अचानक भेटीने दादा अवाक, अनिल परबांचं ॲडव्हान्समध्ये अभिनंदन. मुंबई महायुती सरकारच्या कार्यकाळातील शेवटचं अधिवेशन म्हणून पाहिल्या जाणाऱ्या राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला गुरुवारपासून मुंबईत सुरुवात झाली. कालच सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी आपापल्या पत्रकार परिषदांमध्ये परस्परांवर जोरदार टीका केली. त्यामुळे अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कटुता पाहायला मिळेल असा अंदाज होता. मात्र सकाळी अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी एक वेगळंच पण सुखद चित्र पाहायला मिळालं. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज अधिवेशनाचा पहिला दिवस असल्याने विरोधी पक्षनेत्यांची भेट घेतली. ते विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कार्यालयात आले होते. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी विरोधी पक्षनेत्यांना एक भलं मोठं चॉकलेट दिलं. यावेळी अंबादास दानवे यांच्या कार्यालयात उद्धव ठाकरे आणि अनिल परब हे देखील होते. चंद्रकांत पाटील दालनात येताच या सर्व नेत्यांमध्ये हसत खेळत संवाद सुरू झाला. चंद्रकांत पाटील दालनात आल्यानंतर अंबादास दानवे यांच्यासमोर पेढ्याचा बॉक्स धरला. दादा, लोकसभा निवडणुकीत आमचे 31 खासदार निवडून आले म्हणून आम्ही पेढे वाटत आहोत, तर अंबादास दानवे यांनी म्हटलं. यानंतर चंद्रकांत पाटील यांनी त्यांच्या हातातील पेढ्याचा एक तुकडा शेजारी उभ्या असलेल्या अनिल परब यांना देत यांना म्हटलेलं आहे की मी यांचा पेढा ॲडव्हान्समध्ये वाटतोय. ठाकरे गटाचे अनिल परब हे नुकतेच मतदान पार पडलेल्या मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला उभे आहेत. त्यांच्या विरोधात भाजपचे किरण शेलार रिंगणात आहेत. या निवडणुकीचा निकाल 1 जुलैला जाहीर होईल. मात्र चंद्रकांत पाटील यांनी ठाकरे गटाचे उमेदवार अनिल परब यांचे अगोदरच अभिनंदन केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.